महिला मंडळ, सुनबाईला तिसरा महिना लागला, चेक करून आणली. चेक करावं लागते, थोडस हे करून घेतलं म्हणून पुढे सोय सवय लागली तिला. आता चेक केली, आजीबाई म्हणली आता ठेप ठेवा त्याची, काम कमी करायचं, जिना चढायचा नाही, लिफ्टनच वर जायचं, जास्त काम करायचं नाही, भारीतलं खायचं, असं भात पिठलं असं खायचं नाही. मग बोंबील, सुकट, अंडे, अंड्याच्या पोळ्या, नळ्या, रस्सा पिळून, लिंबू पिळून रस्सा, भाकरी चुरून खांड. तिनं पिठलं खायचं नाही, पिठल्यानं पोर येडं होईल, पिठलं खायचं नाही, तिनं फक्त भंगार भंगार खायचं. मग तिचा सातव्या महिन्यात डोळे झाले, अख्ख्या गावाला जेवण डोळ्याचं, डोळे जेवण झालं. तिला बाळांपणाला कळा यायला लागल्या, डॉक्टरकडे नेलं, अख्खं घर हॉस्पिटलमध्ये, डॉक्टर एकदम तज्ज्ञ. डॉक्टर म्हणले आडवं आलंय, येऊ द्या, आडवं उभं पण येऊ द्या. आलं, सोळा टाके पडले, नव्वद हजार रुपये डॉक्टरचं बिल झालं. चेकिंग केल्यापासून तर सिझरिंग करेपर्यंत किती? नव्वद हजार. त्याच घरात मांजर होती, तिला डोहाळे नाही, पोटाला अन्न नाही, सोनोग्राफी तिची कोणी केली नाही, तिला चार पिलं झाली. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, दोघांमध्ये देखणं पोरग कोणचं? मांजरीचं. तिचं डोळे जेवण नाही, बरं तिला पोटाला अन्न मिळालंच असं. पण एक आयडिया ऐका, मांजरीच्या पिलाला जर, मांजरीला जर पिलं झाली तर त्या आईच्या जिभेत इतकी ताकद आहे महाराज, त्या आईनं जर जीभ बाळावरून फिरवली तर किती बाळ सुंदर दिसतात, हे त्या जिभेच्या ताकदीत आहे. काय ताकद आहे मांजरीच्या पिलाच्या जिभेत, आईच्या जिभेत. मांजरीचं पिलू जर घरात फिरायला लागलं तर कसाही माणूस असो त्याला उचलून घेऊ वाटतं का नाही? पांढरं शुभ्र जर पिलू असेल त्याच्या पाठीवर हात फिरवावं लागतं. काही काही लहानाले पोरं तर त्याला मांडीवर घेतात, जीव घालतात, इतकं ते पिलू देखणं दिसतं. आणि त्याच्या आईला डोळे नाही, इंजेक्शन नाही, गोळ्या नाही, बरं पोटाला अन्न आली फिरून तर, बरं तिच्या बाळाला आईचं स्तन कुठे दाखवावं लागलं नाही. पिलं आंधळी होती पण दूध पिली, चार घरं फिरून आली का पाय पसरून देणार, चार स्तनाला चार मुलं मनसक्त पेणार. बरं मुलं इतकी गोरी गोमटी, डाग नाही कुठं डाग, दातात धरायचं, सात घरं फिरवायचे, पुन्हा त्याच घरी जायचं, दूध पाजायचं, निघून यायचं. काय ठेपे. आपलं बंगल्यात जन्माला आलं, नव्वद हजार खर्च, कुपोषित झालं.
इकडं आलं पुढं, इथं गेला आत. त्याची आई म्हणली माय वाघाला पिलू झालं. मांजरीच्या पिलाला कोणतंच ट्रीटमेंट नाही, देखणं पिलू. कुत्रीच्या पिलाला तर कुणीकडं आलंय कुणीकडे गेलंय, पण कोण सांभाळतो? अ त्याच्यापेक्षा तर एक प्राणी असा आहे, फक्त अंड्यावर बसायचे, अंडे खालवायचे आणि तिने फक्त अंड्यावर फोडलं का पिलू, फोडलं का पिलू, फोडलं का पिलू.
बस
बरं शिवाय पिलं भंगार भंगार नाही, देखणी पिलं का तुका प्रमाण किती सुंदर आहे. अरे सकळ जीवांचा करीतो, अरे अख्ख्या जगाला तो सांभाळतो, त्याचं नाव देव आहे.
पोसितो जगासी एकला तो, पोसितो जगासी एकला तो, पोसितो जगासी एकला तो, पोसितो जगासी.
आज अख्ख्या जगाला एकच पुस्तक, आपलं येडं म्हणत <laughs> हलकट आहे तू, हलकट. <laughs> काय आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. अरे त्या बापाला जर जमलं नसतं <laughs> काय? अरे लाकडातल्या किड्याला तो सांभाळतो, गाळातल्या बेडकाला तो सांभाळतो, काशेतल्या गोचिड्याला तो सांभाळतो, आणि खडकातल्या बेडकाला सुद्धा. कधी गायक होता कुणी जन्मवाले माईक सिटीवाले, बचत गटाच्या बाया, महिला आघाडीच्या बाया, कॉलेजचे पोरं, दारुडे बिरुडे बेवडे बिवडे जुगारे बिगारे. उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव नाही घेतलं. शाळेला मी कीर्तनाला जाऊन मा नाव नाही घेतलं. हे दारुडे बिरुडे पुढारी फाडारी बेवडे बिवडे मटक्यावाले आकडेवाले, प्रियशीच्या भावाचा मार खाणारे, बापाला धोका देणारे पोरी, पळून जाणारे पोरी, गायक वादक गुणजन मंडपवाले, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये साईबाबा पालखी सोहळ्याच्या बारा वर्षाच्यातल्या एक जानेवारीला. आता एक जानेवारीला तुम्ही नवीन वर्ष म्हणता, इथं नवीन वर्ष म्हणायचं पण ते तारखीने होतंय. नवीन आपलं वर्ष कालन आज लागत नाही, आपलं नवीन वर्ष लागतं गुढी पाडव्याला. पण ते आता आपल्याला काय झालंय, दुसऱ्याचं बोकांडी घ्यायची सवय लागली, आपलं नाही. आपल्या अवलादी गुढी पाडव्याला गुढी सुद्धा उभारणार नाही, आणि रात्री एकतीस बाराला चिकन विथ बेअर. हलकट क्वालिटीच्या अवलादी. जेवढे जेवढे रात्री पेलते ते पुढच्या एकतीस बाराला नसणार, हे ध्यानात ठेवा. नसणार त्या अवलादी. तुम्ही कशावर लिहून घ्या. आणि असले तर असे असणार.
असे कुबड्या काबड्यातच जाणार नालायक कसं. भिकार बापाची पैदास नाही. तुझ्या बापाच्या दाव्याला पे ना बघू येतो का ना लायक नाही तर. अरे एकाच वाक्यात महिला पुरुष ध्यानात ठेवा, तुमचं एकतीस बारा फक्त पिऊन साजरं होतंय, आमच्या व नव्या वर्षाला आंब्याला बहर येतोय.
वा वा.
अरे आमच्या नव्या वर्षाला आंब्याला बहर येतोय, वसंत ऋतू येतोय, आंब्याला बहर येतोय, झाडाला पालवी फुटते, लिंबाला बहर येतो आणि त्या दिवशी वसंत ऋतू सुरू होता तेव्हा आमचा गुढीपाडवा सुरू होतो. आमचं वर्ष गुढीपाडवाचं आहे. अख्ख्या गावात गुढीपाडवाला डिजिटल लावा, अख्ख्या घरांवर झेंडे लावा, कारण त्या दिवशी आमचा राम वनवासातून आला तो दिवस गुढीपाडवा आहे. पांडवांचा अज्ञातवास संपला तो दिवस गुढीपाडवा आहे आणि शालिवान शिके संसार सुरू झाला ते गुढीपाडवा आहे. आमच्या अवलादी गुढीपाडवा करणारच नाही, रात्रीच का ना निमेंचे अजून डोळे तारकाटेले राहतात ते, म्हणजे डोळे सुद्धा अजून सरळ झाले नाही नालायक. टाईट पाहतात बाबा, त्यांना वाटतं बाबा हे पेले का काय काय, पण वाटलं होणार यांचं, त्याच्यात काय वाढलं. आपण तुम्ही आतापर्यंत पंचवीस वर्षाचा इतिहास पहा, इंद्रिकरचे वाक्य खोटे ठरले कधी? तुम्ही एखादं वाक्य सांगा बा इंद्रिकरचं खोटं ठरलंय. हे जा खुब्यात जाणार, चमड्यात जाणार, वाकडे तिकडे होणार, गो मिळणार यांना आयती, बायका मिळणार नाही. बायका का रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसाना, काहींना सॉफ्टवेअर मारून चित्र येईना काय. याशीच गणपती बुडवाया, बांग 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 मुतलं चड्डीत.